पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान झालेल्या ओळखीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या विद्यार्थी सेलच्या पदाधिकाऱ्याने राष्ट्रवादीच्याच महिला कार्यकर्तीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कल्याणच्या खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये निखिल माने याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माने याच्या या वर्तणुकीनंतर वरिष्ठांनी त्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी केली असून या आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकारी पूनम मडवी यांनी पोलीस आयुक्तांकडे केली आहे. याबाबत बोलताना राष्ट्रवादीच्याच पूनम मडवी यांनी सांगितलं, काँग्रेसचे कोकण विभाग अध्यक्ष किरण शिकरे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्षाचं काम मी आणि माझी टीम करत होती. त्यांच्या टीममधील एका महिलेला निखिल माने याने घाणेरडे मेसेज, घाणघाण शब्द वापरणे हे सगळे उद्योग त्याने केले. याबाबत त्यांनी निखिल माने याची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली होती. या संदर्भात मडवी यांनी किरण शिकरे यांच्याकडे तक्रार केली. यावेळी शिकरे यांनी माने याला समजूत दिली, मात्र तरीही माने याने त्यांचंही ऐकलं नाही. यानंतर पार्टी ऑफिसला तक्रार करून त्याला पदावरून काढण्याची मागणी केली, अन्यथा आम्ही काम करणार नाही असा इशारा दिला असता पक्षाने निखिल माने याची राष्ट्रवादी पक्षातून हकालपट्टी केली. त्यानंतर देखील निखिल माने याच्याकडून संबंधित पीडित महिलेला त्रास देणं सुरू होतं. तसेच कारवाई केल्याच्या रागातून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे पदाधिकारी किरण शिकरे यांच्या विरोधात सोशल मीडियावर अपप्रचार सुरू होता. त्यामुळे पीडित महिलेने याबाबत खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली असता पोलिसांनी निखिल माने विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं असून पक्षाने देखील सहकार्य केलंय. निखिल माने याने एकाच मुलीला नाही तर भरपूर मुलींशी अशी वागणूक केली आहे. आता तर आम्हाला एकच पुरावा भेटलाय, दुसरे पुरावे देखील आमच्याकडे आहेत. पोलिसांनी या संदर्भात माने याला अटक करत कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी असल्याचं पूनम मडवी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
तुम्ही असं नॉर्मल बोल, तू बोल बोलू शकत नाही.
कधी अ, प्रकार कधी अ, सुरू झाला हा?
एक एक तारखेपासून तिला मेसेजेस चालू. एक एप्रिलपासून, बावीस एप्रिलपासून आम्ही एकत्र म्हणजे काम करायचं चालू केलं.
हां.
आणि तो ॲक्च्युली पदावर होता. ती बीजेपीची युवती अध्यक्ष होती.
ओके.
अ, शरद पवार साहेबांच्या अ, बोलण्याला मी प्रभावित झाली. मला खूप त्यांचे सगळे म्हणणे खूप, तर मी त्यांच्या ह्याच्यात किरण शिकरे यांच्या माध्यमातून बाळ्यामामांना सपोर्ट करायला लागली.
हां. हां. हां.
माझी पूर्ण टीम घेऊन आम्ही त्यांना सपोर्ट करत होतो.
ओके.
तर त्या त्या टीममध्ये माझी एक लेडीज होती, मुलगी आहे ती, लग्न नाही झालेली ती मुलगी आहे.
हां.
तिला निखिल माने ह्या मा- मुलाने खूप त्रास दिलेला. आणि हा निखिल माने जो आहे त्याचं लग्न झालेलं आहे. विषय आहे, सगळं केलेलं आहे आणि पक्षाने खूप चांगल्या प्रकारे आम्हाला सपोर्ट केलेला आहे. त्याचप्रमाणे आम्हाला अ, पोलिसांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला आहे. पण याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण याचे एकच मॅटर नाही आहेत, याचे भरपूर मॅटर आहेत असे. ते.